काहीच केलेलं नाही, लेकरा बाळाला कपडे नाहीत, काहीच नाहीत ना, सण नाही केलेला काहीच, कारण पगारच नाही. तर दुकानदार आम्हाला दुकानावर उभार देणार. आधी पहिलं नील करा म्हणायला लागले, त्यावेळेसच आम्ही तुम्हाला दुसरं उधार देऊ. त्याच्यामुळे काही सण वगैरे काहीच केलेलं नाही, लेकरा बाळाला कपडे केले नाहीत, काहीच नाही.
सीओ मॅडमला तुमचं काय म्हणणं आहे? या दिवाळीला तुम्हाला पगार मिळत नाही. त्या सीओना काय तुमचं म्हणणं आहे?
काय नाही, मॅडमला आम्ही निवेदन दिलेले आहेत वेळेवर, दिवाळीच्या आधी पगार करा म्हणला होतो. त्याने बी काय पगारीवर आमचा विषय घेतला नाही. एक महिन्याचा करू, एक महिन्याचा करू असं म्हणलं, पण एक महिन्याचा सध्या त्यांना पण पगार केलेला नाही सर. आणि आता बी शुक्रवारी करू, सोमवारी करू असं म्हणून म्हणून आजपर्यंत आता उद्याचा जे ठाम निर्णय झालेला आहे, सोमवारी आम्ही साखळी उपोषण सर्वजण मिळून करणार आहोत. ते सर्वजण मिळूनच आम्ही साखळी उपोषणाचा निर्णय ठाम घेतलेला.
लोकायला आम्हाला माहितीये का, आज दिवाळी म्हणलं का असं रडू यायला लागले. दिवाळीचे लेकराला कपडे नाहीत, लत्ते नाहीत, काय नाही, घरात खायला नाही, प्यायला नाही आमच्या. आज शेजाऱ्या पाजाऱ्याकडे बघून लेकर रडायला लागलेत. काय उपयोग आहे म्हणते तुमचं काम करून, एवढं दिवस ने रात्र कष्ट करून पहाटेपासून गुघान लोकांची काढून काय फायदा आहे म्हणते. तुम्ही इथं कामाला जाऊन नगरपालिकेत तुम्ही काम करून काय फायदा आहे म्हणते. तुम्हाला सणाला साधं एक असं 1 किलोचं राशन आणण्यापुरते जर पैसे नाही तुमच्याकडे तर काय उपयोग आहे? आमचे लेकर आम्हाला म्हणायला लागले तर काय बोलावं ह्या सगळे नगरपालिकेतल्या कर्मचाऱ्याला आम्ही तर काय बोलावं सांगा.
लेकराला कपडे वगैरे घेतले का नाही?
कशाला घेतले तर कपडे ना पाणी काहीच नाही, खायलाच नाही तर कपड्याचा तर लय लांबला विचार आहे.
आमची दिवाळी साजरी कशी झाली आम्हालाच माहित नाही. आमचे पगारच नाही तर साजरी कशी होऊन दिवाळी?
सीओ मॅडम महिला आहे, तर त्या महिलेला तुमचं काय म्हणणं आहे?
हम्म. आमचं म्हणणं आहे की आमची 3 महिन्याची पगार टाकावी, PF टाकावं, झालं.
अंबाजोगाई नगर परिषदेच्या वतीने शहरातील स्वच्छता करण्यासाठी स्वच्छतेचा कंत्राटदार पिंपरी चिंचवडचे स्वामी सर्व्हिसेस यांना कंत्राट दिले. कंत्राटदाराने स्वच्छता विभागात काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांना गेली 4 महिन्यापासून पगार दिला नाही. PFची रक्कम तर गेली 3-4 वर्षाची बाकी आहे. किमान दिवाळी सणाला पगार द्यावा यासाठी प्रहार संघटनेचे शहराध्यक्ष अशोक गंडले यांच्या नेतृत्वाखाली कंत्राटी कामगारांनी अनेक वेळा प्रशासनाला विनंती केली. मात्र दिवाळीला पगार न झाल्याने कंत्राटी कामगार प्रचंड संतप्त झाले आहेत. कामगारांच्या प्रतिक्रिया आपण सुरुवातीला ऐकल्या. आज पुन्हा कंत्राटी कामगाराच्या वतीने नगरपरिषद प्रशासनाला निवेदन देण्यात आले. निवेदनात स्वच्छतेचा कंत्राटदार समोर का येत नाही, मग कंत्राटदाराच्या अनुपस्थितीत त्याचा कारभार यंत्रणा कोण चालवतो, असाही सवाल उपस्थित करत सोमवारपासून पगारीसाठी कामगारांनी काम बंदचा निर्णय घेत नगर परिषदेसमोर उपोषणाचा निर्णय घेतला आहे. CO Priyanka Tonge मॅडमनी सोमवारी कंत्राटदाराला बोलावून कामगारासमोर सोक्षमोक्ष करावा, कंत्राटदाराला पगार का दिला नाही, कंत्राटदारांनी पगार का दिला नाही असा सवाल केला असता कंत्राटदार म्हणतो, नगर परिषदेने माझे बिल दिले नाही, कामगाराच्या पगारीसाठी पैसे नाहीत, मात्र CO मॅडमच्या कॅबिनसाठी लाखो रुपयाचा खर्च होतो. राजकीय नेत्याचा दबाव आला की गुत्तेदाराचे बिल निघते, मग घाणीमध्ये जीवाची पर्वा न करता कामगारांना दिवाळीत सुद्धा पगार दिला जात नाही, हीच का तुमची माणुसकी, असा सवाल करत सोमवारपासून कंत्राटी कामगार काम बंद आंदोलन करत नगर परिषद कार्यालयासमोर उपोषणाला बसणार असल्याचेही कामगाराच्या वतीने निवेदनाद्वारे जाहीर करण्यात आले आहे. आता बघू प्रशासन काय भूमिका घेते ते.